मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेत शेतकऱ्याचे वीज बिल माफ. हिंगोली. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना लागू करण्यात आली असून जिल्ह्यातील कृषी पंप ग्राहकांचे अंदाजे छेचाळीस कोटी रुपये वीज बिल माफ करण्यात येणार आहे. हिंगोली मंडळांतर्गत हिंगोली, वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ आणि सेनगाव अशा एकूण पाच तालुक्याचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यात महावितरणमध्ये तीस जून दोन हजार चोवीस अखेर साडेसात एच पीपर्यंत शहात्तर हजार पाचशे सहासष्ट एवढे कृषी ग्राहक आहेत. यामध्ये औंढा नागनाथ तालुक्यात बारा हजार तीनशे एकोणसाठ, वसमत तालुक्यात एकवीस हजार दोनशे ब्याण्णव आणि हिंगोलीत बारा हजार सातशे वीस, कळमनुरी चौदा हजार दोनशे एक आणि सेनगाव तालुक्यातील पंधरा हजार नऊशे चौऱ्याण्णव कृषी पंपाचा समावेश आहे. वरील सर्व साडेसात एच पीपर्यंत कृषी ग्राहकांना महावितरण कंपनीकडून दर तीन महिन्याला वीज बिल देण्यात येते. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये साडेसात एच पीपर्यंत कृषी पंप ग्राहकांना देण्यात आलेले वीज बिल औंढा नागनाथ तालुक्यातील बारा हजार तीनशे एकोणसाठ कृषी पंप ग्राहकांचे चोवीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचे, वसमत तालुक्यातील एकवीस हजार दोनशे ब्याण्णव कृषी पंप ग्राहकांचे अठ्ठेचाळीस कोटी सोळा लाख रुपये व हिंगोली तालुक्यातील बारा हजार सातशे वीस कृषी पंप ग्राहकांचे सत्तावीस कोटी शहात्तर लाख रुपये, कळमनुरी तालुक्यात चौदा हजार दोनशे एक कृषी पंप ग्राहकांचे छत्तीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आणि सेनगाव तालुक्यातील पंधरा हजार नऊशे चौऱ्याण्णव कृषी पंप ग्राहकांचे चौतीस कोटी आठ लाख रुपये असे एकूण जिल्ह्यातील शहात्तर हजार पाचशे सहासष्ट कृषी पंप ग्राहकांचे एकशे एकाहत्तर कोटी बत्तीस लाख रुपये आहे. राज्य शासनाचे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना दोन हजार चोवीस राबविण्यात येत आहे. त्यानुसार साडेसातशे एच पी पर्यंत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरविण्यात आले आहे. ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी राबविण्यास मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत माहे एप्रिल ते जून दोन हजार चोवीसपर्यंत हिंगोली जिल्ह्यातील साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांच्या अंदाजे छेचाळीस कोटी रुपये माफ करण्यात येणार असल्याची माहिती अधीक्षक अभियंता, महावितरण मंडळ हिंगोली यांच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आली आहे.